सुखी, आनंदी जीवनाचा नाश, सत्यानाश. गरिबी हा एक महारोग आहे. गरिबी हा एक भंगीर रोग आहे, गंभीर रोग आहे. या गरिबीमुळे जीवन दुःखमय होतं, त्रासदायक होतं. गरिबीमुळे पाहिजे ते मिळत नाही, हवे ते मिळत नाही. या गरिबीमुळे आपल्याला दारिद्र्यात खिचपत पडावं लागतं. या गरिबीमुळे आपल्या जीवनाचा विकास होत नाही, आपल्याला शिक्षण घेता येत नाही, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येत नाही, आपल्याजवळील कलांचा विकास करता येत नाही. अशी ही गरिबी एक कलंक आहे, अशी ही गरिबी एक अभिशाप आहे. अशा गरिबीमुळे आपलं जीवन उद्ध्वस्त होतं, आपलं जीवन हे बेचिराख होतं. कारण या गरिबीमुळे, या दारिद्र्यामुळे आपल्याला आपल्या भावना, आपल्या कला याचा विकास करता येत नाही. आणि या गरिबीमुळे आपल्याला हवे ते मिळत नाही, पाहिजे ते मिळत नाही. अशी ही गरिबी एक हा रोग आहे, महारोग आहे. हा रोग दूर झाला पाहिजे. पण हा रोग कसा दूर करता येतो, ही गरिबी कशी दूर करता येते? चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. सर्व गोरगरिबांना चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. परंतु त्यासाठी काम करावे लागेल, कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल. गरिबी दूर करायची असेल, चांगले सुंदर जीवन जगायचं असेल तर काम करावे लागेल, कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल. काम कष्टांनीच, मेहनतीनेच गरिबी दूर होते. म्हणून गरिबी दूर करायचं प्रमुख कारण म्हणजे काम, कष्ट, मेहनत. कारण काम कष्टांनी ही गरिबी दूर होते. म्हणून काम कष्ट करा आणि गरिबी दूर करा आणि आपलं जीवन सुंदरात सुंदर करा. कारण काम कष्टांनीच ही गरिबी दूर होते आणि तुमचं जीवन सुंदरात सुंदर होते. म्हणून काम कष्ट करत राहा, मेहनत करा, काबाड कष्ट करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. आळस निष्काळजीपणाने जीवन सुंदर होत नाही, जीवन रंगमय होत नाही, जीवन आनंदीमय होत नाही. तर आळस निष्काळजीपणाने उलट जीवन बेचिराख होतं, कंगाल होतं, नरकमय बनतं. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपली गरिबी दूर करा. म्हणून गरिबी दूर करायची असेल तर काम करा, करा, मेहनत करा, झटा, राबा, संघर्ष करा.
शुद्ध चिकाटीने, आवड गोडीने तुम्ही काम करा, कारण काम कष्ट केल्याने एकतर आनंद होतो, मजा मिळते आणि आपली गरिबी दूर होते. काम कष्ट केल्याने आपल्याला हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. काम कष्ट केल्याने आपल्या सुंदर जीवनात भर पडते. काम कष्ट केल्याने आपल्या आनंदमय जीवनात भर पडते. काम कष्ट केल्याने तब्येत सुधारते. काम कष्ट केल्याने आपली गरिबी व दारिद्र्य दूर होते. म्हणून आपली गरिबी व दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल, कष्ट करावं लागेल, मेहनत करावी लागेल. म्हणून काम करा, मेहनत करा, कष्ट करा आणि आपली गरिबी दूर करा. गरिबी दूर करण्याचं, या दारिद्र्य दूर करण्याचं एकमेव तंत्र म्हणजे मेहनत होय, कष्ट होय. म्हणून आळस निष्काळजीपणा झटकून टाका, कंटाळवाणीपणा झटकून टाका. ही गरिबी येते अहंकाराने, अहंकार जास्त ठेवल्याने, लालच हाव जास्त ठेवल्याने, व्यवस्थित पद्धतशीर न वागल्याने, व्यसन केल्यामुळे, बचत न केल्याने, भरमसाठ कितीही पैसा वाया घातल्याने, वेळ पैसा वाया घातल्याने ही गरिबी येत असते. म्हणून तुम्ही काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि बचत करा, बचतीवर बचत करा, तर तुमची गरिबी दूर होईल, तुमचं जीवन सुंदर होईल, तुमचं जीवन रंगमय होईल, तुमचं जीवन छान होईल. म्हणून तुम्ही काम करा, बचत करा, कष्ट करा, मेहनत करा आणि काम कष्टाने तुमची गरिबी तुम्ही दूर करा. कारण गरिबी दूर करण्याचा एकमेव उपाय म्हणजे कष्ट करणे, मेहनत करणे होय, बचत करणे होय, व्यवस्थितपणा ठेवणे होय, पद्धतशीरपणा ठेवणे होय, समाधान ठेवणे होय, तर गरिबी दूर होते. परंतु जर तुम्ही अव्यवस्थितपणा ठेवला, पद्धतशीरपणा ठेवला नाही, चांगले वागले नाही, चांगलं बोलले नाही, चांगलं राहिलं नाही, व्यवहार चांगला केला नाही, वर्तन चांगले केले नाही, जास्तीत जास्त अहंकार ठेवला, जास्त लालच केली, हाव ठेवली, तर मात्र तुम्हाला गरिबी येते, दारिद्र्य येते. नशिबावर अवलंबून राहू नका. नशीब, निष्काळजीपणा, कंटाळवाणा, अहंकार, लालच, हाव यामुळे आपल्या दारिद्र्य येते, गरिबी येते. म्हणून अहंकार ठेवू नका, कोणत्याच गोष्टीचा अहंकार ठेवू नका, कारण अहंकाराने सर्व काही बेचिराख होते, सर्व काही राख होते. लालच हाव ठेवल्यामुळे आपल्याला पाहिजे ती मिळत नाही, चांगलं मिळत नाही, म्हणून आपली गरिबी दूर होत नाही. निष्काळजीपणा ठेवू नका, आळशीपणा ठेवू नका. आळस आणि निष्काळजीपणाने आपली प्रगती होत नाही, आपला विकास होत नाही.
तसेच दुसऱ्याच्या संपत्तीवर जगणे, दुसऱ्याच्या जीवावर जगणे म्हणजे जीवन सुंदर करणे नाही. म्हणून दुसऱ्याच्या जीवावर जगू नका. स्वतः मेहनत करा, कष्ट करा आणि आपलं जीवन सुंदर करा. दुसऱ्याच्या जीवावर जगल्याने, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहिल्याने आपल्याला हवे ते मिळत नाही, पाहिजे ते मिळत नाही. तसेच आयत्या संपत्तीवर जीवन जगल्याने, कारण आयत्या संपत्तीवर रेघोट्या ओढल्याने आपलं जीवन सुंदर होत नाही. म्हणून तुम्हाला जर तुमचं जीवन सुंदर करायचं असेल, तुम्हाला जर तुमचं जीवन रंगीन, सुखमय, रंगमय करायचं असेल तर तुम्ही मेहनत करा, काबाड कष्ट करा, दुसऱ्या जीवावर अवलंबून राहू नका. स्वाभिमानी स्वावलंबी बना, एक सुंदर नागरिक बना, कष्टाळू मेहनती माणूस बना, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, काम करण्याची तयारी ठेवा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, खंबीरपणा ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, चांगुलपणा ठेवा, विचार सुंदर ठेवा, मन सुंदर ठेवा. तुमची गरिबी दूर होईल, दारिद्र्य दूर होईल. प्रखरपणे मेहनत करा, काबाड कष्ट करा, कारण तरच तुमच्या जीवनात सुंदर जीवनात भर पडेल, तुमचं जीवन सुंदर होईल, तुमचं जीवन रंगमय होईल आणि तुमच्या आनंदात भर पडेल. म्हणून तुम्हाला जर सुखी जीवन जगायचं असेल, तुम्हाला जर आनंदमय जीवन जगायचं असेल तर तुम्ही काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपलं जीवन सुंदर करा. कारण काम कष्टांनीच जीवन सुंदर होत असतं, जीवन रंगमय होत असतं. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपलं जीवन सुंदर, सुंदरात सुंदर करा. कारण मेहनत हीच पूजा आहे. म्हणून प्रेम ठेवा, विश्वास ठेवा, प्रेम विश्वास ठेवा, सत्य वागा, सत्याने वागा, एकता ठेवा, मुखी गोडी गोडवा ठेवा, काबाड कष्ट करा, मेहनत करा, बचत करा, समाधान ठेवा, सावधानता ठेवा, सतर्क राहा आणि कमवलेल्या पैशाचा योग्य हिशोब ठेवा, व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा. तुमची गरिबी दूर होते, तुमचे दारिद्र्य दूर होते. परंतु जर तुम्ही वडिलांच्या संपत्तीवर आधारित राहिले, आपल्या वडिलांच्या संपत्तीवर जगत राहिले, आहे त्या संपत्तीवर तुम्ही आपलं जीवन काढत राहिले आणि काम दुसरं काही केलं नाही, मेहनत केलीच नाही आणि आहे त्या संपत्तीवर जर गोट्या ओढल्या तर मात्र तुम्हाला दारिद्र्य आल्याशिवाय राहत नाही, तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही. कारण जी संपत्ती आहे ती आयती संपत्ती कुठवर तुम्हाला पुरणार आहे, आयती संपत्ती तुम्हाला कुठवर जाणार आहे, ती कधी ना कधी संपलच ना, ती कधी ना कधी संपणारच आहे. मग काय करता? आहे ती आपल्या वडिलोपार्जित जी संपत्ती आहे ती संपल्यावर तुम्ही काय करता?
मग तर जीवन तुमचं कंगाल होणार, नरक होणार. म्हणून त्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल आणि आहे ती संपत्ती वाढवावी लागेल आणि तुम्हाला जीवन चांगलं जगण्यासाठी, जीवन सुंदर होण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील, मेहनत करावी लागेल आणि काम करता करता तुम्हाला बचत करावी लागेल. म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात तुम्हाला ती बचत कामा येईल. म्हणून वडिलाच्या जीवावर जगू नका, तर स्वतःच्या हिमतीवर जगा, स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतः काहीतरी करून दाखवा, काहीतरी बनवून दाखवा. म्हणून मेहनत करा, कष्ट करा, मेहनत करा, कष्ट करा. मेहनतीने जीवन सुंदर होतं, मेहनतीने जीवन रंगदार होतं. पण कोणाच्या जीवावर जगू नका. स्वाभिमानी बना, स्वावलंबी बना, स्वतः मेहनत करा, दुसऱ्या जीवावर जगू नका. दुसऱ्या जीवावर जगसाल तर फक्त तुम्ही काही दिवस जगसाल, नंतर मात्र कंगाल होसाल आणि तुमचं जीवन नरक बनेल. म्हणून जीवन सुंदर करण्यासाठी, जीवन रंगमय करण्यासाठी तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, काबाड कष्ट करा, बचत करा, व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, पैसा नका. जिथं जिथं पैसा खर्च करायचा आहे तिथंच पैसा खर्च करा, जिथं गरज आहे तिथंच पैसा खर्च करा. पैसा वाया घालू नका, वेळ वाया घालू नका, विचार वाया घालू नका, व्यसन करू नका. व्यसनाने मनुष्य गरीब होतो, कारण व्यसन सुद्धा असा एक रोग आहे की त्यामुळे मनुष्य बेचिराख होतो, बर्बाद होतो. म्हणून व्यसन करू नका, व्यसनाच्या नादी लागू नका, कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका, कारण व्यसनामुळे मनुष्य बर्बाद झालेला आहे, कंगाल झालेला आहे. व्यसनापायी त्याने सर्व काही विकलेलं आहे. म्हणून कोणतंच व्यसन असू नये, कोणतंच वाईटपण असू नये, अहंकार असू नये, लालच असू नये, निष्काळजीपणा असू नये, आळस असू नये, कंटाळवाणापणा असू नये, तर तुमचं दारिद्र्य दूर होईल, तुमची गरिबी दूर होईल. परंतु जर तुम्हाला व्यसन असेल, तुम्हाला व्यसन असेल, तुम्हाला वाईट सवय असतील आणि तुम्हाला बचतीची सवय नसेल, तुमच्यात व्यवस्थितपणा नसेल, पदशीरपणा नसेल, तुम्हाला अहंकार असेल, तर मात्र तुमच्याजवळ किती जरी संपत्ती असली तर ती संपत्ती संपून जाईल आणि तुम्ही कंगालला कंगाल होणार, नरकला नरकमय जीवन जगणार. म्हणून व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, अहंकार करू नका, कोणत्याच गोष्टीचा अहंकार करू नका. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा आणि काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपल्या काम कष्टाच्या द्वारेच तुम्ही जीवन जगा. जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून गरिबी दूर करण्यासाठी, हे दारिद्र्य दूर करण्यासाठी, हे कंगालमय नरकमय जीवन दूर करण्यासाठी कष्ट करा, मेहनत करा, काबाड कष्ट करा आणि बचत करायला शिका. थोडाफार हिस्सा बचत करा, व्यवस्थितपणा ठेवा, पदशीरपणा ठेवा, चांगुलपणा ठेवा.
आणि व्यसन धरू नका, व्यसनाच्या नादी लागू नका. पद्धतशीरपणा व्यवस्थित ठेवला तर गरिबी दूर होते, दारिद्र्य दूर होते आणि तुम्हाला सुद्धा मग पाहिजे तसं मिळेल, जसं पाहिजे तसं जीवन मिळेल. दुसऱ्याप्रमाणे तुम्हाला चांगले कपडे मिळतील, खायला चांगलं चुंगलं मिळेल आणि दुसऱ्याप्रमाणे तुम्ही जीवन जगू शकाल, तुम्ही घर विकत घेऊ शकाल, तुम्हाला पाहिजे ते करू शकाल, हवे ते करू शकाल. फक्त तुम्ही व्यसन करू नका, अहंकार ठेवू नका, अव्यवस्थितपणा ठेवू नका, तसेच नशिबावर विश्वास ठेवू नका. काम करा, कष्ट करा, मेहनत करा. तसेच वाईट गोष्टीच्या नादी लागू नका आणि चांगुलपणा ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, धैर्य ठेवा, धीर ठेवा. येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्येचा सामना करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या हिमतीवर तुम्ही कमवा, स्वतःच्या पायावर उभं राहा, कोणाचा आधार घेऊ नका, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तुमचं दारिद्र्य, तुमची गरिबी दूर होईल, दूर होईल म्हणजे दूर होईल आणि तुम्ही सुद्धा सुंदर चांगलं जीवन जगू शकाल. तुम्ही सुद्धा सुंदर जीवन, चांगलं जीवन जगू शकाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.